तर मित्रांनो, तुम्हाला जितारी बघायची आहेत का? स्वतः केतन म्हात्रे वाकलन वरून आलेला आहे बघा. खास आता जितारी काढणार बघा. किती किती जितारी आहेत बघा, आता दाखवतो. हे बघा रात्रीची.
व्हिडिओ बंद आहे असं वाटतं म्हणाली.
नाही.
चालेल. तू घरात आवाज आहे.
हा. तर बघा केतन म्हात्रेनी काय आयटम म्हणलं. केतन म्हात्रे, काय आयटम आहे हो?
काय म्हणत ना माहित होतं.
स्टार्टर आणलास ना तू?
Starter starter.
Starter आहे.
काय त्या नाव पण माहित पाहिजे ना आपल्याला.
स्टार्टर आणलं काहीतरी.
आयटम आणले आयटम.
स्टार्टरला काही नाव आहे का नाही?
फोन करू दाबेवल्याला.
पार्टीचं आयोजन सुद्धा इथं बाजूलाच आहे. ओळखीची माणसं तुम्ही ओळखत असाल सर्वजण. सौरभ, सनी, तर लास्टच कला तू.
आणि तो प्रफुल.
रांजणपाटचा प्रभ. अंकित निकारली ही कवटाची चिंबोरी. अंकित, कवटाची आहे ना? नक्की 100% अंकित बोलले खपला. ही तारी, ही तारी बघ. ही बघ, ही एक कवटाची, हे कवटाची कारली बघ.
ती का चावते का? खरपे.
करपे. केतन म्हात्र्याला उगरी व मच्छीची मजा बघायला ना. कोलब्या किती भेटेन बघा ना जितारी. करपालींची साईजच बघा किती किती मोठी आहे. मला व्हिडिओमध्ये छोटी वाटेल कोणती, पण भरपूर मोठी आहे. पातली कोणती आहे हे बघा. मित्रांनो, आपल्या चॅनलला अद्याप कोणी सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. डोक्यावर फेटा रुबाब मोठा, राहुल भाईचा दरारा. डोक्यावर फेटा रुबाब मोठा, राहुल भाईचा दरारा. शर्यतीच्या या अड्ड्यात मथुरनं उडवला दुराळा. शर्यतीच्या या अड्ड्यात मथुरनं उडवला दुराळा. शर्यतीच्या या अड्ड्यात मथुरनं उडवला दुराळा.